नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला वर्ग अकरावी कला या शाखेतील विषय समाजशास्त्र या विषयातील समाजशास्त्रातील मूलभूत संकल्पना या प्रकरणातील समुदायाचे घटक हा घटक अभ्यासायचा आहे. तर सर्वात पहिले समुदायाचे दोन घटक आहे, विशिष्ट भूप्रदेश आणि दुसरा म्हणजे समुदाय भावना. तर या दोन्ही घटकाचा आपल्याला सविस्तर असा अभ्यास करायचा आहे. विशिष्ट भूप्रदेश आणि समुदाय भाव काय असते याबद्दल आपण पुढीलप्रमाणे माहिती पाहूया. विशिष्ट भूप्रदेश. समुदाय हा एक प्रादेशिक समूह आहे, कारण तो एक भौगोलिक अशी त्याची व्याप्ती आहे. त्याच्या स्वतःच्या अशा ठराविक प्रादेशिक सीमा असतात. प्रदेश हा समुदायाचा भौतिक पाया आहे. तर तो भौतिक पाया कधी स्थलांतराने तर कधी सवयामुळे बदलत असतात. काही भटक्या समाजामध्ये हा समुदाय असतो. लोकांना समूहाने जेव्हा एका विशिष्ट भूभागात राहतात तेव्हा त्यातून एक समुदाय तयार होत असतो आणि समुदाय तयार झाला की लोक एकत्र राहण्याचे, लोकांचे लोक एकत्र राहिल्यामुळे लोकांचे सामाजिक संबंध विकसित होतात आणि एकत्र राहिल्यामुळे लोकांमध्ये एक सलोख्याची भावना, संरक्षण, सुरक्षितता यातून सम समुदायाचे आपल्याला समान असं ध्येय प्राप्त करण्यासाठी मदत होते. म्हणजे एकाच भूप्रदेशात राहणाऱ्या लोकांमध्ये जे संबंध आहे ते संबंध संबंधामध्ये दृढ दृढता आणि एक विशिष्ट नातं तयार होते आणि यातूनच विशिष्ट भूप्रदेशाची बांधणी केल्या जाते असंही म्हणायला हरकत नाही. कारण समुदाय हा जीवनाचा एक पाया आहे. या पायाशिवाय समुदायाची विशिष्ट अशी रचना करता येत नाही. म्हणून भूप्रदेशामध्ये राहत असताना लोकांमध्ये ऐक्याची, सलोख्याची आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होत असते आणि या भावनेतूनच लोकसमूह, लोकांचं एकत्रित समाज निर्मिती होणं याला फार महत्त्व असं देण्यात आलेलं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, विशिष्ट भूप्रदेशात राहताना लोकांचं येणं जाणं चालू असते. यातूनच एक सामाजिक समूह तयार होतो असंही म्हणायला हरकत नाही. तर अशा प्रकारे विशिष्ट भूप्रदेश या घटकावरची माहिती आहे. त्यानंतर समुदाय भावना. समुदाय भावना म्हणजे प्रत्येकाविषयी असलेली विचारधारणा. आता एकत्रित राहताना आणि समान दृष्टिकोनाची जाणीव ठेवत असताना समुदायामध्ये प्रत्येका प्रत्येक व्यक्तीला एका व्यक्तीसोबत जीवन जगणं ची जाणीव असावी लागते आणि समुदायामध्ये असताना प्रत्येकाला भावना निर्माण होते आणि या भावनेतून प्रत्येक समुदाय आपल्या भावना प्रकट करत असतो. म्हणूनच समुदायामध्ये राहताना भावना फार महत्त्वाच्या असतात आणि भावनेशिवाय व्यक्तीला आपल्या समुदायाची भावनिकदृष्ट्या महत्त्व काय आहे हे महत्त्व आपल्याला समजून येणार नाही. ज्यावेळेस आपण आदिवासी भागात, ग्रामीण भागात किंवा शहरी भागात भेटी घेतो किंवा जातो त्यावेळेस आपल्याला लक्षात येते की आदिवासी समुदायामध्ये काय भावना आहे, ग्रामीण भागामध्ये लोकांच्या काय भावना आहे, शहरी भागांमध्ये लोकांच्या काय भावना आहे. या भागावरच, या भावनेवरच समुदायाची निर्मिती होत असते. म्हणून समुदायाचे जे घटक आहे हे दोन्ही घटक फार महत्त्वाचे आहे. या घटकाशिवाय समुदायाची निर्मिती होणं शक्य नाही. विशिष्ट भूप्रदेश असेल, सामुदायिक समुदाय भावना असेल, या भावनेशिवाय समुदायाची निर्मिती होणं शक्य नाही. म्हणून एक विशिष्ट भूप्रदेश आणि समुदाय भाव हे समुदायाचे महत्त्वाचे घटक आहे. या घटकातूनच, या दोन घटकातूनच समुदाय घटक हा तयार झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे समुदायाचे जे दोन घटक आहे, विशिष्ट भूप्रदेश आणि समुदाय भाव, याबाबत आपण सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहिली. तर आजच्या या व्हिडिओवर जो गृहपाठ विचारला जातो तो म्हणजे समुदायाचे घटक स्पष्ट करा असा गृहपाठ या आजच्या अध्यापनाच्या घटकावर विचारला जातो. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्हाला हा घटक समजण्यासाठी अडचण निर्माण होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो.
धन्यवाद.